नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठीमागे आर्यन आणि शौर्या. तर आमका ना खाडीत भेटली आहे फ्रीज, दाखवते तुमका व्हिडिओमध्ये. नाही तर म्हणजे फ्रीज म्हणजे काय व्हिडिओमध्ये समजात तुमका फ्रीज म्हणजे आमका काय गावलं. आता म्हणजे फ्रीजच गावली हा, पण ती दाखवतो तुमका. आता आम्ही हो स्मशानाच्या तिथे आणि वेदांनी चिराग होडी घेऊन येतात, आपला तरापा घेऊन येतात बनवलेलं फ्रीज नेऊसाठी. तर तुमका फ्रीज काढताना दाखवतो. ही बघा इकडे पाठीमागे आतमध्ये कांजळात वाहवत लिहिली हा, दाखवतोय तुमका. चला तर मंडळी, मी आणि शौर्य जातो घेऊन येतो. आर्यन बसलो इथे. वरती जास्त आता.
फालतू.
इथनं येत ना ती येते ते. इथे आपण नेऊन बांधून ना.
हो.
इथे ये थोडी
येत ना. हो ये.
आरामात ये. आणि मंद का त्यांच्याकडे जाऊया, जवळ येते.
आम्ही दगड.
हा इथेच राहून दे.
आयडिया. बॉम्ब.
थांब थांबशील इथे थांब, इथं इथे थांब, इथे थांब, इथे थांब. बरं बंद कर मोबाईल दे. ही बघा, ही बघा इकडे फ्रीज गवली आपल्या का. फ्रीज म्हणजे आपल्या होडीसाठी फ्रीज.
तारा.
ही बघा.
नाही दगड.
आणि तिकडनं आपण तिथून काढलेली, तिथे ते चितपैत अडकलेली आणि तिकडनं वेदांनी नेऊ केलं तरापा घेऊनच. तर आपण काढल्यावर दाखवूया आणि ते पण तिथे जातात, तर जाऊया तिथे आपण घेऊन. एका तिथे नेऊन ठेवूया, ते येतात त्यान. हे बघा फ्रीज नेऊन आपण त्या बघा तिथे त्या टोकाक नेऊन सोडूया. मी वेदांत नेतो, आर्य सौर्य नेतो, आर्यन जा, आर्यनाक थांबवून ठेवतो इथं. हो बघा आर्यन, त्या आर्यन छोट. तर होडी नेऊन आपण ठेवतो. होडी हे घे, घे.
होय का?
घे पुढे ढकली.
आयला दगडी.
चला. बाजूला इथनं बाजू. ये पुढे
भारी रे. मला वाटलं.
पुढे पुढे.
अरे पुढे
म्हणजे ना आम्ही ती होडी दिलेली त्यांच्या हातात हो. पुढे काही पाणी असल्यामुळे कॅमेरा घेऊन गेलो नाही. तर अजून एक सांगतो, अजून एक फ्रीज हा त्यांनी येताना बघितलं नाही हा. तर आपण तिथे जाऊया, त्यांच्या आधी आपणच जाऊन पोचू असं कदाचित, बघू चला. बघा मित्रांनो, एक फ्रीज येता आणि एक आपला तरापो, आणि अजून एक इथे दाखवतो तुमका. Double lottery, double lottery. मी 2 दिवस खेकडे गेलो इकडे, त्याची पण माका दिसली ना इकडे. तर ही पण बाहेर काढतो आम्ही. आर्यन व्हिडिओ करा.
डबल धमाका मॅडम.
डबल धमाका.
जेवण घुसलो आत.
मोठी आहे.
आम्ही ते काढतो बाहेर, बाहेर काढतो, थांब बसू नको, फोटो काढूया.
कमी येतो.
या रे, दे इकडे कॅमेरा दे, पकड होते.
ही मग मोठी हा.
ही मोठी आहे. थांब, ते तुम्ही इकडे राहा, तुम्ही इकडे राहा, मी फोटो काढतो. हे बघा, तो आपल्या तिकडे एक आता. ही बघ एक शौर्य इथे. चल बाहेर चल, तिथे घेऊन चल. ही मोठी आहे, ह्याच्यात फुटलेली नाही वाटतं. ही डबल डेकरची उडी आहे. ह्याच्यात पाणी नाही दा, येता थोडा थोडा येता. आम्ही फ्रीजचा उपयोग काय करणार तो आपण. येता जरा येता, त्या तिकड नाही येता वरना. इथे घे जरा बाहेर घे, व्हिडिओ करतो. हे बघा, भिजता कशा छोरी, पाणी नाही हा.
मी येऊ काय?
बांधील या.
उभ्या मी जातो म्हणजे बघ.
ती कवर घे. हे का कशा नाही तर
लो.
ती कवर घे. हे बघा फ्रीज, मजाच मजा धम्माला.
काय बाय?
आपलं फ्रीज चालू होत म्हणजेच आता अर्थात तो आपलं होडिओच होत. फक्त थंबनेल बघून तुम्ही फक्त व्हिडिओ बघा, मजाच. आता काय सुट्टी आहे, चिरागाची पण परीक्षा झाली, फक्त वेदानाची बाकी. आता आमचे 10वी आणि 12वीचे पेपर संपले, त्याच्यामुळे मजाच मजा.
माका माका
आणि ब्लॉग तिथं येत नव्हतो, म्हणजे आताशी ना व्हिडिओ मी टाकलो नाही हो, कसं व्हिडिओ टाकलो नाही हो आपलं कसं बाहेरचं दाढ दुखता माझी, त्याच्यामुळे नाही व्हिडिओ काही उन्हातून जायत नाही हो.
दगडा जात आहे.
शिगम्याचे अजून व्हिडिओ असतात, एक व्हिडिओ अजून शिगम्याचं येत. तर मी आर्यन जातो घरी हो. हा बघा आर्यनचं, आर्यन हो, आर्यन इकडे या.
बघा, ते चालले आहेत, तिघ जण आहेत ते. शौर्य पण गेला त्यांच्यातनं आता. हे बघा, सोडलेली त्यांका दोन बांधले, दोन फ्रीज भेटलो आपल्या का. तर मी आणि आर्यन चाललेले, आर्यनवरती आणि शमशान आहे ते. तर मित्रांनो, आपल्याला भेटलेला फ्रीज म्हणजेच आपल्या भाषेत आता आपल्यासाठी ते आता होडे म्हणून तराप्यासाठी आपण यूज करणार. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.